नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि आज मी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाची गोष्ट शिकवणार आहे जो कुठलाही नर्सरीवाला तुम्हाला कधीच शिकवणार नाही. ती म्हणजे तो रोपं विकेल पण आंब्याची ग्राफ्टिंग कधी दाखवणार नाही. तर माझ्या शेतकरी मित्रांना आंब्याची ग्राफ्टिंग करता यावी, आंब्याची ग्राफ्टिंग करून त्याला नर्सरी उद्योग डेव्हलप करता यावा की नवीन नवीन जातींचं संशोधन करता यावं, नवीन नवीन जाती तयार करता याव्या ग्राफ्टिंगद्वारा, यासाठी आजचा व्हिडिओ आहे. नक्की आपला व्हिडिओ बघा. कलम करण्याचे वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याच्यामध्ये सर्वात सोपी आणि चांगली पद्धत म्हणजे ती म्हणजे कोय कलम. तो आज आपण शिकूया की कोय कलम कसा केला जातो. तर मित्रांनो, सुरुवातीला ज्या कोया आहेत किंवा ज्या बाठा आहेत त्या उगवून घेतल्या जातात आणि उगवल्यानंतर सर्वसाधारण अशा पद्धतीचं कॉफी कलरचं पानं असलेलं रोप तयार होतंय आणि ह्या अवस्थेतच आपल्याला त्या झाडाचे कलम करणे गरजेची गोष्ट आहे, शंभर टक्के कलम यशस्वी होण्यासाठी. तर अशा प्रकारचे आपल्याला कलम कसे केले जातात हे तुम्हाला प्रत्यक्ष मी आता करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, कोय कलम करत असताना साधारण तीन इंच आपण वरती झाड हे आहे हे कट करायचं आहे. अशा पद्धतीने हे कट केलेलं झाड आपण अशा पद्धतीने कट करायचं आहे आणि कट करून हे ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर सायन सिलेक्शन, सायन सिलेक्शन करत असताना जे झाड पाच वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे आणि चांगलं उत्पादन देत आहे अशा झाडाचा सायन आपण काढायचा आहे. सायन काढताना तर तुम्ही जर नीट विचार केला तर आपण सगळी पानं काढलेली आहेत, परंतु त्याची देठं तशीच ठेवलेली आहेत. जोपर्यंत नवीन कलम कलम हा फुटत नाही तोपर्यंत ह्या देठांमधला अन्नद्रव्य ही काडी वापरत असते, म्हणून देठं ठेवूनच सायन काढा आणि सायन काढल्यानंतर त्याचा तिरका छाट घ्या. आता जो तुम्हाला मी घेऊन दाखवेन, साधारण तिरका छाट अशा पद्धतीने आपण घ्यायचा आहे. तर आप बघू शकता की कशा पद्धतीने तिरका छाट घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण तिरका छाट घेतलेला आहे, ज्याची स्किन दोन्ही बाजूनी दोन्ही बाजूनी बघा शेवटपर्यंत आहे, अशी स्किन पाहिजे शेवटपर्यंत. आणि त्यानंतर याला तिरका छाट घ्यायचा आहे बिलकुल मिडलला अशा पद्धतीने. नंतर हा कलम जो आहे एका बाजूने स्किन टू स्किन मॅच करायचा आहे.
अशा पद्धतीने स्किन टू स्किन मॅच. त्यानंतर हा प्लास्टिकचा जी पट्टी आहे त्याची व्यवस्थित घ्यायची, पूर्ण हवा बंद करायची आहे. या पद्धतीने अशी घेऊन अशा पद्धतीने पूर्ण हा कलम झालेला आहे. यानंतर आपण हा आपण पिशवीत टाकणार आहे आणि नंतर त्याच्यात माती टाकून आपण सेट करून ठेवणार आहे. सर्वसाधारण याला पाणी दिल्यानंतर पंचेचाळीस तीस ते पस्तीस ते पंचेचाळीस दिवसात याला नवीन पालवी येते आणि कलम पूर्णपणे यशस्वी होतो. एकदम सोपी पद्धत आहे. आपल्याला कुणालाही अशा पद्धतीने जर कलम करायचे असतील किंवा शिकायचं असेल किंवा काही लोकांना रोपं हवे असतील तर नक्कीच इथं ओरिजिनल रोपं मिळतात. सुंदर दामोदर नर्सरी किंवा उमाई नर्सरी येथे संपर्क नंबर आहे शहात्तर सहासष्ट झिरो झिरो दहा अडुसष्ट. धन्यवाद.